पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या वाळू वाहतूक व्यावसायिकांनी पुणे सोलापूर महामार्गावर इंदापूर येथे 2 तासाहून अधिक काळ रास्ता रोको केलाय. माजी पोलीस अधिकारी आणि वाळू वाहतूक संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब आंधळकर, सरचिटणीस अशोक घावटे यांच्या नेतृत्वाखाली वाळू वाहतूक व्यावसायिकांनी आंदोलन केलं आहे. पुणे सोलापूर जिल्ह्यात वाळू माफियांकडून भीमा नदीच्या पात्रातून तसेच उजनीच्या पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जातोय. या वाळूची वाहतूक पुणे सोलापूर महामार्गावरून केली जाते. इंदापूर पोलीस आणि महसूल विभागाच्या वतीने या वाळूंची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई केली जाते. इंदापूर तहसीलदारांकडून ट्रकवर 51,700 रुपयांचा दंड आकारला जातोय. मात्र इतर ठिकाणी हा दंड 26,500 एवढाच आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या वाहतूकदारांनी पुणे सोलापूर महामार्गावर 1.5 तासाहून अधिक काळ रास्ता रोको केलाय. यावेळी तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी निवेदन स्वीकारायला यावे, त्याशिवाय रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली होती. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण होते.
आज पुणे आणि सोलापूर जिल्हा वाळू वाहतूक संघर्ष समितीतर्फे इंदापूर या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आमच्या न्याय मागण्यासाठी आहे. वास्तविक पाहता वाळू चालक किंवा मालक हा यामध्ये वाळू माफिया नसून वाळू माफिया हा जो सरकारची वाळू जो चोरून बोटी टाकून पॉकलट टाकून ती चोरीनं काढतो आणि आमच्यासारख्या चालकाला विकतो, तो खरा माफिया आहे. आणि या माफियावर कारवाई झाली पाहिजे, मोकांतर्गत झाली पाहिजे. त्याचप्रमाणे पंढरपूरला आणि राहूला जो पॉईंट चालू आहे, पंढरपूरच्या पॉईंटवाल्याला तसे कलेक्टर सोलापूर यांनी लेखी आधी दिले पाहिजे. जेवढी गाडी भराल तेवढा त्यांनी पावती आमच्याकडून रॉयल्टीची आम्हाला दिली पाहिजे, योग्य किंमत त्याची लावली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे आंदोलन केलेलं आहे.
वाळू वाहतूकदार संघटना आम्ही वाळू चोर नाही, आम्ही पावत्या फाडून वाहतूक करतो असे संघटनेचे सरचिटणीस अशोक घावटे यांनी सांगितले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात वाळू वाहतूकदार सहभागी झाले होते. इंदापूरहून जिल्हा प्रतिनिधी विनायक कांबळे, Garja Maharashtra News.